Tanmay दादा पण आमच्या सोबत आहे, फक्त येणार नाही, फक्त इथपर्यंत सोबत आहे, कारण की एका गाडीवर तीन जण बस, चार जण बसणार नाही, बरोबर.
तो गाडी घेतो चल. विकास गाडी घेतो चल ना.
आजचा बर्थडे बॉय आहे तो विकास सर आहेत, तर विकास सर पण आमच्या सोबत येतील. कुमार भाईला विचारलंय, कुमार भाईचा आहे बघा सगळा बिझनेस इथे आहे.
काही नक्की उतरले बोललाच नाही.
कुमार भाईला विचारलं आम्ही की येतोय का तू मंचुरियन?
ठीक आहे, ऊस गाडी काय
सॉरी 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 मगाशी एक ब्लॉगची स्टार्ट केली आम्ही, पण ती जरा चेंजेस आहेत आमच्या ब्लॉगमध्ये, त्याच्यामुळे परत एकदा स्टार्ट करतोय. तर पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतोय आमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता आम्ही जातोय नारली गावाला, जिथे फेमस मंचुरियन भेटतात. आमच्यासोबत आहेत आता विकास सर, त्यांचा आज बर्थडे. तुम्ही कमेंटमध्ये त्यांना बर्थडे विश करा. त्याच्यानंतर आमचा कुमार भाई खंडागळे पण येणार आहेत. हे बघा, सगळी सगळा जो बिझनेस आहे ना इथून लाखोशी लढाल एका दिवसाला असतो. पण प्रॉब्लेम ज्या गोष्टीचा आहे त्या गोष्टीचं सोल्युशन कित्येक वर्ष भेटलं नाही त्याला किंवा आम्हाला पण. बघा एवढी गोंडस पोरं आमच्याकडे आहेत, सगळी बिनजोड आहेत, <laughs> त्यांना जोड पाहिजे. आणि ही आर टी आर आमच्या सोबत येणार आहे आणि विकास सरांची वन फिफ्टी. माऊली पण आमच्या सोबत आहेत, नाही ना माऊली? इथपर्यंतच आहेत, ठीक आहे. आता पोचलो आम्ही हितेश कंटे यांच्या गॅरेजवर. त्याच्यानंतर ही जी आर टी आर आहे तिथे इथे ठेवायचा प्लॅन आहे आणि ही जी ज्युपिटर आहे तिला आम्ही घेऊन जातोय. हीच न्यायचं? ओके.
हिच्यात ना ते नाही नाही, हिच्यात तेल जास्त आहे ना, म्हणून हे घेऊन जायचे असं.
साहेबांची परवानगी आहे का? असं आहे का? जरा सनलाईटमुळे जरा चेहरा चांगला येत नाही तुझा, एखादा हँडसम हंक आहे ना इथला कानोलचा. ठीक आहे. हे बघा आमची अक्का पण इथे. अक्का का आला? लाईक शेअर सबस्क्राईब बोल ना जरा. Like share subscribe. अरे लुक चांगला आहे, लुक चांगला आहे, स्टायलिश स्टार. आंबे डेंबे, आंबे डेंबे वालं ऐकतच नाही ते. अरे बाबा थांब. एक ठिकाणी फेमस मंचुरियन भेटतात, त्यांना आम्ही सांगितलं आम्ही पाच सहा जण येतोय. हे बघा अशी गाडीची मेहनत असते. हा ती लागते कधी कधी करायला, पंधरा दिवसातल्या वीस दिवसात.
एवढा विचार का जेवल्यानंतर किती मिनिटं तिथं होत असतो.
हा असं पण आहे का? सचिनच्या लग्नाला गेले होते बरोबर ना? रेडियम चांगला गेलाय रे, गणराय आहे ना चिंतामणी. आता आलो आम्ही मशानगरी मध्ये, तिथं असते म्हसोबाची जत्रा. पण आज रविवारचा बाजार आहे, फुल गर्दी आहे, फुल गर्दी.
आता आम्ही घेणार मच्छी.
नको नको.
चल येताना घेऊ.
म्हशाचा बाजार लय बेकार. बघा गर्दी बघा. आहे गाडी जायला पण जागा नाही. हे रविवारचा बाजार म्हशाचा.
आलाय की नाही बादशाह? हॉर्न भारी आहे.
आता आम्ही लागलो नारिवली रोडला.
नाही नाही धसई रोडला तोच आहे.
हा मग तोच
काय सांगितलं मस्त बाबा. सांगा सर, रस्त्याबद्दल काय बोलाल तुम्ही? रस्ता भारी आहे काय?
रस्त्याबद्दल शब्दच नाही. एवढा भारी रस्ता आहे ना, एवढा भारी आहे ना.
तेल पडलं तर उचलून घेता येईल.
हा, पोटातलं पाणी आलं ते बोलतात नाही का. हा,
राट
ते मोळी
सॉरी थोडीशी
शी साधी गोळी.
रागणीचा बारी बायको पाहिजे नखरेवाली. काय माहिती कधी भेटली यार, या जन्मामध्ये भेटते की नाही आम्हाला माहित नाही. पण याच्यामध्ये आवाज पण रेकॉर्ड होतो ते पण माहित नाही. पण चला बाबा, बोलला पाहिजे, बोलला पाहिजे ब्लॉग मध्ये, त्याच्यामुळे बोलतोय.
शंभर टक्के भेटत.
आम्ही जांभरुड्याला जाणाऱ्या रस्त्यावर, अजून तरीही विकास आणि कुमार काय आलेला नाही. सागर, ही जागा बघून तुला काय आठवते का?
अरे बाबा शंभर टक्के.
काय आठवणी काय तुझ्या सांग.
आठवण अशी आहे की इथे मी माझा दुसरा किंवा तिसरा व्लॉग या ठिकाणी बनवलेला होता.
आता तो व्लॉग कुठे बघायला भेटेल प्रेक्षकांना ते सांग जरा, ऍड्रेस दे ना.
व्लॉग लवकरच बघायला भेटेल, कारण
मागच्या वर्षीचा ब्लॉग तुला लवकर कसं काय बघायला भेटेल? मागच्या वर्षी इथे ब्लॉग बनवला तो आता बघायला कुठे भेटेल ते सांग, कुठे जायला लागेल?
तो व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जायला लागेल. पण माझा चॅनल सध्या युट्यूब वाल्यांनी बॅन केलेला आहे.
हा का तर का तर जास्त पैसा कमवला तुम्ही एका व्हिडिओ मध्ये, त्याच्यामुळे तो आले पाहुणे आले.
चॅनल लवकरच येईल. हा बरोबर.
तर चला चला चला, थांबू नका, चला थांबू नका. ते वाट बघतात तिकडे, मंचुरियन काढून ठेवले, बर्थडे बॉयला बोलवलाय. चला.
तर मित्रांनो, ते जे टोक दिसतंय तुम्हाला ते तो आहे सिद्धगड बाले किल्ला. तर आम्ही तीन चार वर्षापूर्वी तिथे गेलेलो होतो
बरोबर.
आणि तिथे गेल्यानंतर आमची एवढी फाटली होती ना, तुम्हाला सांगतो, आम्ही आम्ही जसं वर चढलो ना त्यानंतर आम्हाला खाली चढायला खाली उतरायला रस्ताच नव्हता भेटला. पण शेवटी आम्ही कशा तरी खाली उतरलेलो.
याही वर्षी जायचा आम्ही प्रयत्न करू आणि त्याचा पण व्लॉग.
शंभर टक्के, कारण एवढा भारी एक्सपिरियन्स होता ना तिथे गेल्यावर, खूपच छान. कधीतरी तुम्ही पण ट्राय करा. तुम्हाला कसा भारी वाटतंय ना, भारी वाटतंय ना एकदम. विकास, हे विकास रेस लावतो का? यो यो काय यो कासव, यो कासव रेस लावेल का माझी?
ओपन चॅलेंज, ओपन चॅलेंज आहे.
चाळीस किलोमीटरच्या वर गाडी नाही पळवत.
आपला डायलॉग अटकत, नीट बोल नीट बोल.
सॉरी,
पस्तीस घ्या जरा, पस्तीस.
पस्तीस पस्तीस ठीक आहे.
तुम्हाला पाहिजे ना आकाराची दिवस का गोरख
तो वरचा टोक जो बघताय ना तुम्ही मित्रांनो, तो आहे गोरखगड आणि खालचा काय रे काय बोलतात त्याला, मच्छिंद्रगड. तर गोरखगडावर आम्ही भरपूर वेळा चढलोय, पण पण मच्छिंद्रगडावर अजूनपर्यंत कोणी चढलेलं नाहीये, कारण चढायला रस्ताच नाहीये. गोरखगडला जायला तुम्हाला अं, नारळीच्या पुढे गेल्या थोडे की तिथनं दे देरीच्या पण थोडासा पुढे गेल्यावर.
आता पोचलो नारळीला आणि हे बघा दादांनी मंचुरियन वगैरे काढलं. आता पावसाळ्यामध्ये कशी गर्दी असते इथं दादा? पावसाळ्यामध्ये गर्दी शॉपवर आपल्या, कारण की आम्ही आलो होतो जेव्हा आम्ही सुभेदारला वगैरे जातो ना तेव्हा आम्ही इथं डेली येतो, बरोबर.
भरपूर.
पण आता जरा फिरत फिरत बोललो चला कानोल ते नारळी काही लांब नाहीये, चला जाऊन येऊयात. हे बघा ग्रेव्ही मंचुरियन नाही का,
आम्ही भर उन्हाळ्यात मंचुरियन खायला आलो.
याला आहे ना, याला याच्या लग्नाला फोटोग्राफर दुसरा कोण नाही, त्याचा तोच करील, त्याची तोच करणार आहे.
काय व्हिडिओ पडेल त्या ग्रुपला, काय टेन्शन घेऊ नको, लगेच टाकायचं.
एवढी काय काळजी कशाला, आपण बोललो याच्यामध्ये. आमचा एक ग्रुप आहे, त्याच्यावर त्याचे जे न्यूज रिपोर्टर आहेत ना, यांच्या हातात ती पदवी आहे, त्यांच्या हातामध्ये दोन चार पोरं पण कामा कामाला आहेत. राजांची खुर्ची आहे, एकावर मी बसणार, एकावर कुमारला बसवा. बघा गार्निशिंग, त्याच्यावर कोणती शेव आहे सागर?
नूडल्स.
चायनीज काय तरी चायनीज शेव आहे आणि कोबी मारले. कुमार सर पहिला स्पून तुम्ही एक घास मारा, आम्हाला टेस्ट सांगा, आम्ही जरा रिॲक्शन कव्हर करतो.
ठीक आहे सर, ठीक आहे, चला. दत्ता मामापेक्षा तरी बरं आहे.
मित्रांनो, पावसाळ्यात तुम्ही इकडे फिरायला आले ना तर या दादांच्याकडे नारळी नारळीला येऊन नक्की मंचुरियन खा.
स्वाद आहे. आमचा सागर सरांचं नाव जर घेतलं ना तर क्रेडिट भेटणार नाही तुम्हाला, ऑफ काय भेटणार नाही.
बघा,
जी प्राइस आहे तेवढ्याच प्राइस मध्ये भेटणार आहे. चला, मंचुरियनची पार्टी आम्हाला बर्थडे बॉयने दिली.
बर्थडेची पार्टी नाहीये
मग
ती, अशीच पार्टी होती. बर्थडेची पार्टी रात्री
असंच त्याला तो शंभर एक रुपयाला आम्ही फोडले आता, बाकी काय नाही. अशीच आमची गरिबी असते, कधी कोणाकडे पैसे असतात कधी नसतात. एकमेव रिच माणूस सदैव पैसा त्याच्या हातामध्ये खेळत असतो.
दिलं. अरे भविष्यातला
सांगत नाही आता.
नाही सांगतो ना, भविष्यातला अंबानी आहे तो.
असं आहे काय? आणि फायनली माझ्याकडे आता आर टी आर आहे. जाता आता पडू नये म्हणजे झालं मी, नाही का? मला चालवता येत नाही सायकलच्या वरती, मी कधी चालवलेलं नाहीये. तर मी अपाची आर टी आर चालवणार आहे आणि विकास आणि कुमार भाई ते गेलेले आहेत. आणि इकडे बघा, सागरने आता वॅगनआर काढलेली आहे, त्याच्याकडे फोन देतो आता मी. आणि मी आपला निवांत आपली आर टी आर घेऊन घरी. रायडर येतो नाशिक पुन्हा, असं रेग्युलर त्याचं जाणं येणं असते. कठीण आहे काम तुझा.
हा बघा कोण भेटलाय, आतिशचा मित्र.
मित्रांनो, आमचा मित्र भेटलाय जगू. मला वाटतं उद्या कामाला नाही तू. नाही, मला वाटत नाही उद्या कामाला नाही. तीनशे साठ रुपयाचं नुकसान होणार आहे उद्या नाही आला तर.
हळदीनं चाललाय तो.
तीनशे साठ रुपयाचं नुकसान सांग ना.
आणि त्याच कधी उद्या का
लुक बघा, लुक, हे लुक बघ, चप्पल, स्पार्कची चप्पल.
त्याचा लुक बघू शकता तुम्ही.
हा काय करा, गाडी काय, गाडी आली तिकडून. आम्ही जातो, जाऊ आता.
चल निघ निघ निघ, चल निघ लवड्या
मी पण जातो आता. सागर तू ये निवांत.
लवड्या निघ, चल चल.
सागर माझ्या मी जातो आता, निवांत ये.
हा, चला. आणि मित्रांनो, आता व्लॉगची एंडिंग होत आहे. मित्रांनो, हा रस्ता म्हशावरून डायरेक्ट दसई रोडला निघतो आणि दसईवरून डायरेक्ट तुम्ही अं, वर कुठे हा, माळशेज घाटात निघू शकता. तर अं, तुम्ही कर्जतवरून जर आले तर तुम्ही मुरब मुरबा मुरबाडवरून न जाता म्हशावरनं राईट घ्यायचा. राईट घेतला की तुम्हाला हा रोड सरळ लागेल. हा रोड एवढा चांगला आहे ना की या रोडला एक पण खड्डा नाहीये. तर तुम्हाला माळशेजला वर जायचं असेल तर याच रूटनी जात जा. रस्ता खूप चांगला आहे. रस्त्याचं काम पण अं, झालेलं आहे.